माझे छोटे बंधुराज, मामाचा मुलगा, कोपरगावचा प्रथम नागरिक आणि कोपरगावच्या विकासासाठी त्यांनी ज्या पद्धतीने जो धडाडा लावला, विशेष म्हणजे त्यांच्या मनात काय असतं ते कळतच नाही आम्हाला, अजूनपर्यंत कळलं नाही. म्हणजे एवढं विजन त्यांच्या मनात असतं. ते जेव्हा शांत असतात तेव्हा त्यांचा चक्रव्यूह चालू असतो विचारांचा. आम्ही कधी कधी बुचकाळ्यात पडतो की साहेबांच्या मनात आहे तरी काय, परंतु रसाळवाणी, संयमी वृत्ती याच्या जोरावरती अधोगतीला च्या मार्गावर ज्याने गाव नेलता तो गाव प्रगतीच्या मार्गाचा त्रास भरपूर होतोय. आज बऱ्याच गोष्टीचा म्हणजे आमच्या गावाला संघर्षाचा इतिहास आहे. आमच्या बापदाद्याने ज्या आमच्या भूसंपादनाचा सारखा विषय होता तो चांगल्या पद्धतीने लढाई जिंकून आपल्या आमच्यापर्यंत पोहोचवला. पण आमच्या पिढीने त्या भूस भूचे जमिनीची विल्हेवाट एवढ्या प गलिच्छ पद्धतीने लावली. एका ठिकाणी सांगायचं ही सरकारची जागा आहे, दुसऱ्या ठिकाणी सांगायचं ही आमची जागा आहे. हा ही दुटप्पी भूमिका जी आहे ती दुटप्पी भूमिका जर समन्वय साधायचं काम जर कोण करत असतील ते सरपंच हेमंत घरत. आज त्यांच्या याच्यामध्ये आज मी आज असंच ग्रामपंचायतमध्ये बसलेलो, या जवळजवळ तीन ते चार तास एक साथ बसलेलो. याच्या आधी कधी कधी मला बसलो ना सरपंच साहेब मला म्हणजे बघूया यांच्या उचापती काय. आज तुम्हाला एक सांगतोय की या माणसाने गावाचं उत्पन्न जे आहे तो एक कोटी चव्वेचाळीस लाखावर नेऊन ठेवलेलं आहे, आहे त्या स्थितीत याच्यात. आणि आता ज्या नवीन घरपट्ट्या येतील तो तो बरोबर असा प्रगतीचा रथ आज गावामधल्या गावातल्या तरुणांना काम मिळालं पाहिजे. पूर्वी कसं व्हायचं की ज्यांच्या आता सत्ता होती ते फक्त एकच टेबल, एकच खुर्ची आणि एक आमच्या गावाचा त्याचा पी ए, हे दोघंच बोलत. पण सगळ्यांना व्यासपीठ कसं उपलब्ध करून द्यायचं? गावातला जो वरिष्ठ वर्ग आहे, टाळकरी, वारकरी, मालकरी, त्याच्यानंतर वामनराव पै, त्याच्यानंतर स्वाध्याय परिवार, सगळ्यांशी विनम्रपणे वागणारा. मी तर कधी कधी आता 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 आमचा माझ्या आमच्या घरात चर्चा झाली की म्हणजे सरपंच साहेबांच्या घरी गेलो काय तो राजमहाल आहे, त्या घरात किती लोक काम करायला असतील असे आमच्या घरची जेव्हा मंडळी विचारायला लागली तर आहेत त्यांच्याकडे माणसं. आणि विशेष म्हणजे की राजमहालामध्ये राहून सुद्धा जमिनीवर राहणार सरपंच म्हणजे हेमंतकडे बघता येईल. आज गावातल्या तरुणांना बऱ्याच राजकारण्यांनी काय करायचं, खा प्या मजा करा, इन ड्रिंक बी मेरी, परंतु त्यांना काम धंद्याला आणि बिल्डरकडनं काम खेचून स्वतःला एक एकाला डंपर आयवा पैसे नसतील तर पैसे टाकून, आता ते नशीब माझ्यावर अजूनपर्यंत वाट्याला आलेले नाहीये, परंतु त्यांची परिस्थिती चांगली सुधारली आणि नुसती सुधारली नाही तर करोडामध्ये आणून ठेवणार असा सरपंच की ह्याच्या आधी पण आर्यन सारखा कंपाऊंड होता, पण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कुठल्या सरपंचाने तो प्रयत्न केला नाही. पण हेमंत म्हणजे कसं आहे, आमच्या पुढे एकदमच बारीक पोरगा तो, परंतु त्यांना माइंड जो आहे ना तो पूर्णपणे बिझनेस माइंड, तर पूर्णपणे त्या गुजराती मारवाड्यांमध्ये राहून आपली प्रॉपर्टी त्यांनी चांगल्या पद्धतीने वाढवली आणि त्या प्रॉपर्टीच्या माध्यमातून आज त्यांच्याकडे आम्ही जेव्हा येतो आम्हाला कधी कधी हेवा वाटतो की बाबा एवढ्या मोठा राजमाता आपल्या वाटत सावली तर मिळावी. आणि अशा पद्धतीने सगळ्यांना जवळ घेऊन काम करणारा, त्याच्यावर कितीही प्रहार येऊ दे उठून जातो उलट, आणि उचलून लावण्याची परतुलाची धमक ज्या भगवंताच्या कृपेत त्यांना जी शक्ती प्राप्त झाली. आणि एक असा सरपंच मी कधी बघितला नाही की त्यांनी ज्या क्षणी सरपंचपदाची धुरा हातात घेतली आणि गावच्या मंदिराचा जीर्णोद्धार करायला गेला, त्या क्षणी त्याने एक फार मोठा त्याग केला. तो त्याग असा असेल की आमच्या आगरी समाजाला मटण मच्छीशिवाय पर्याय नाही, हे आमचं आद्य खाते, पण त्या माणसाने ते सोडूनच टाकलं. आता आम्ही त्यांना विनंती करतो तू आता मंदिराचं काम लवकर पुरा कर आणि एकदा आमच्या लाईनीला ये. सरपंच सगळ्यांना घेऊन जाणारा. आज विशेष म्हणजे आज त्यांना माझ्या पक्षाच्या वतीने आमचे अविनाश दादा जाधवसाहेबांचा फोन आला, आमच्या संघ जिल्हा संघटकांचा पण फोन आला असेल, डी के साहेबांचा फोन आला असेल, आमचे शैलेश बिडवींचा फोन आला, म्हणजे नुसतं हे मनसेचे झाले, समाजवादीच्या लोकांचे पण आले असतील फोन, आमच्या इंदुसी मामांचा फोन आला असेल, आमच्या दत्ता नानाचा फोन आला असेल, माझा परा भाऊ आणि परममित्र भारत पाटीलचा हे एकदम जिवलग मित्र त्यांचेही फोन आले असतील. आणि अशा सगळ्यांना सगळ्या पद्धतीने घेऊन जाणारा सरपंच या गावाला लाभला. आणि आता एकच इच्छा आहे की गावातल्या तरुणांना काम मिळालं पाहिजे, हा ध्यास त्यांचा आहे. आणि तो ध्यास ते ज्या वेळेला मी तर कधी कधी या माणसाच्या जोडीला राहायचंच नाही पुढच्या वेळेला, पण एक प्रश्न, मग राहायचं कोणाच्या जोडीला हा प्रश्न पडतो. मग बाय त्यांच्या दगडापेक्षा वीट बघून म्हणजे यांनी तर जीवनच बदलली ना. जीवन काही पोरं अशी होती की फक्त पिशव्या बाळगायला होत्या इतरांच्या बरोबर, आज ते स्वतः मालक म्हणून धंद्यामध्ये उतरले. या प्रगती, याला प्रगती बोलतात. आणि ती प्रगतीचा बादशाह जर कोण असेल तर तो हेमंत घरत आहे. मी त्यांना दीर्घायुष्य लावतो म्हणून शुभेच्छा देतो, तो मोठा नाही पण त्यांचं अभिषेक चिंतन निश्चित करेन आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना आमच्या गावाच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शुभेच्छा व्यक्त म्हणजे अभिषेक चिंतन करतो आणि मी इथे थांबतो.